हिवरा संगम येथे पिसाळलेल्या कुत्र्याची दहशत, 12 व्यक्तीसह 2 जनावरांचा घेतला चावा. महागाव तालुक्यातील हिवरा संगम येथे शनिवारी एका पिसाळलेल्या कुत्र्याने दहशत माजवली. संपूर्ण गावभर चावा घेत फिरणाऱ्या या कुत्र्याने आतापर्यंत 12 जणांचा चावा घेतला असून एका इसमाची प्रकृती चिंताजनक आहे. संपूर्ण गावात पिसाळलेल्या कुत्र्याविषयी प्रचंड दहशत निर्माण झाली असून गावकरी, महिला आणि लहान मुले यांचे घराबाहेर निघणे दुरापास्त झाले आहे. हिवरा ग्रामपंचायत प्रशासनाने गावात दवंडी देऊन पिसाळलेल्या कुत्र्याबद्दल सावधानतेचा इशारा दिला आहे. आज शनिवारी अचानक हिवरा संगम येथे एका पिसाळलेल्या कुत्र्याने संपूर्ण गावात आपली दहशत माजवली असून दिसेल त्या व्यक्तीला चावा घेत फिरणाऱ्या या कुत्र्याने जवळपास 12 लोकांचा व 2 जनावरांचा चावा घेऊन जखमी केले. याबाबत ग्रामपंचायतचे उपसरपंच शरद पाटील कदम यांनी पुढाकार घेऊन सर्व जखमींना ॲम्ब्युलन्सद्वारे प्रथम पोंढोळी येथील उपचार केंद्रात दाखल केले व टीटीचे इंजेक्शन उपलब्ध होते. मात्र कुत्र्याच्या चाव्यामुळे शरीरावर झालेली जखमांची पाहिजे तशी औषध उपलब्ध नसल्यामुळे त्यांना यवतमाळ येथे हलविण्याचा सल्ला उपचार केंद्राच्या जबाबदार व्यक्तीने दिल्यानंतर संपूर्ण जखमींना यवतमाळ येथे रेफर करण्याची सर्व व्यवस्था केली. पिसाळलेल्या कुत्र्याच्या हल्ल्यात दत्तारामजी वारंगे, उषा अरविंद कदम, सुदाम अडकिने, रंजना अनिल कदम, प्रभाबाई लगादिवे, पूजा राकडे, हारून पठाण, ताराबाई कदम यांचा चावा घेतला. यामध्ये दत्तारामजी वारंगे यांच्या पायाला मोठी जखम झाली असून त्यांची स्थिती चिंताजनक असल्याचे बोलले जात आहे. सर्व रुग्णांना यवतमाळ येथे पाठविण्यात आले असून यावेळी पोहंडोळी येथील आरोग्य केंद्राचे doctor Nagpure, doctor Rathod, doctor Amol Mulmule, चालक दत्तराव वायदंडे यांच्यासह हिवरा ग्रामपंचायतचे उपसरपंच शरद पाटील कदम, ग्रामपंचायत सदस्य अशोक पाटील, ग्रामपंचायतचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. सदर पिसाळलेले कुत्र्याची संबंधित विभागाने त्वरित विल्हेवाट लावून हिवरा ग्रामवासियांना चिंतामुक्त करावे अशी मागणी होत आहे.